माझी काकू दिसायला खूप सुंदर होती, पण माझे काका तिच्याशी भांडण करायचे, तिला मारायचे. मित्रांनो, कसे आहात सर्व? मला आशा आहे की तुम्ही सर्व बरेच असाल. माझं नाव वशू आहे आणि माझी उंची पाच फूट नऊ इंच. मी रोज जिमला जातो, त्यामुळे मी खूपच फिट आहे. दिसायलाही खूपच सुंदर, त्यामुळे कोणतीही मुलगी माझ्या प्रेमात सहज पडू शकते. आणि हा हा माझा आजवरचा अनुभव आहे जो की कुठल्याही मुलीने मला नाही म्हटलं नाही. मला आशा आहे की तुम्हा सर्वांना मी भारतीय मुलीची कथा आवडते. कथा सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला माझ्या काकूबद्दल सांगतो. ती खूपच सुंदर आहे आणि तिचं शरीर एकदम भरलेलं. तिची चौतीस, तीस, अडतीस आणि रंग दुधाळाचा. जर कोणी त्यांना पाहिलं तर तोही त्यांच्या प्रेमात पडेल असं वाटायचं. आणि मित्रांनो, ही स्टोरी काही वर्षापूर्वीच घडलेली आहे, जेव्हा माझ्या काकाचे नवीनच लग्न झाले. मी लग्नात पाहिले की काकू खूपच सुंदर दिसत होती. ती पाहि पहिले माझी काकू सुंदर दिसायची. ती अतिशय साधी असल्याने तिचा साधेपणा तिच्या सौंदर्यात भर घालायचा. मला म्हणायचे आहे की काकू इतर सुंदर स्त्रियासारखी नट्टापट्टा करणारी नव्हती, त्यामुळे तिचे साधे हास्य कोणाचेही मन मोहून टाकण्यासाठी पुरेसे होते. माझ्या काकाचे घर माझ्या घराजवळच होते. आम्ही त्यांचा विवाह सोहळा एन्जॉय करत होतो. लग्न झाल्यावर काका काकूवर काका काकूवर खूप प्रेम करायचे. काकूसुद्धा काकावरती जीव ओवाळून टाकायची. त्या दोघांचे प्रेम बघून कुणाची नजर लागू नये असंच वाटायचं. पण हळूहळू सगळं नॉर्मल होऊ लागलं. लग्नानंतर वेळ निघून गेल्याने पती पत्नीमध्ये भांडणे होऊ लागली. आमचे घरे एकाच वस्तीत असल्याने रोजच काकाच्या घरी कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होत असे आणि ते आम्हाला ऐकू येत असे. काका काकूवर अनेकदा रागवायचे, छोट्या छोट्या गोष्टीवरून तिच्याशी भांडायचे. माझी काकू अगदी साधी असल्यामुळे ती काहीच बोलायची नाही. नवरा जे काही म्हणेल ते जे काही करेल ती सर्व गप्प कुणालाही कुणालाही सहन करायची. तर काका अनेकदा रागाच्या भरात काकूला दनादना मारायचे. हे सर्व बघता बघता मी आता चांगलाच मोठा म्हणजे वीस वर्षाचा झालो. मला माझ्या काकूचं खूप वाईट वाटायचं आणि मला माझ्या काकाचा खूप रागही यायचा, पण मी काहीच करू शकत नव्हतो. मग मी माझ्या काकूबरोबर जवळीक वाढवण्याचा विचार केला आणि जेव्हा माझे काका कामासाठी बाहेर जायचे तेव्हा मी माझ्या काकूशी बोलायला जायचो. काकूला माझ्याशी बोलून खूप बरं वाटायचं. मी त्याच्या दुःखामध्ये सहानुभूती द्यायचो. हळूहळू काकू आता माझ्याशी मैत्री झाली होती. तिचे दुःख माझ्यासोबत ती नेहमी शेअर करायची. ती बोलता बोलता अनेकदा माझ्यासमोर रडायची देखील. ती मला तिच्या नवऱ्यासोबत जे काही करायचं ते सर्व सांगायची. मीच होतो जो तिच्या दुःखात साथ देत होतो. ती मला आपलं म्हणून सर्व काही शेअर करायची. एकदा तिने मला सांगितलं की तिचा नवरा नेहमी दारू पिऊन घरात येतो, त्यामुळे तो तसाच झोपतो. त्यामुळे माझी काकू रात्रभर तडफडत राहते. लग्नाला फक्त एक तीन एक वर्ष झाली होती आणि काका काकूला आता वेळ देत नव्हते, त्यामुळे काकूचे असे हाल व्हायचे.
मला माझ्या काकूवरती खूप दया यायची आणि हळूहळू मी माझ्या काकूच्या प्रेमात पडू लागलो होतो आणि कदाचित माझी काकू पण माझ्या प्रेमात पडू लागली. मग एके दिवशी मी माझ्या काकूला विचारले, तू हे सर्व सह कसे सहन करतेस? यावर ती म्हणाली, मी काय करू? मी म्हणालो, तू विरोध केल्याशिवाय काका काही समजणार नाहीत का? ती म्हणू लागली, मी काय करू, मला समजतच नाही. मला तेव्हा काय झालं काय माहीत, पण मी त्यांना डायरेक्ट म्हणालो, काकू तू मला खूप आवडतेस. तुम्ही नवऱ्याला विरोध करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलं तर मी तुमच्यासमोर सत्तावन्न पावले पुढे जाईल. मी तुझ्यावर प्रेम करतो. ती माझ्यावर खूप रागवली, म्हणाली, आज नंतर माझ्याशी आता बोलू नकोस. मी तुला एक चांगला मित्र मानत होते, पण तू माझ्यासोबत असे विचार करतोस. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मी गप्प राहिलो. मला तेव्हाच काही समजले नाही. मी काकूला प्रपोज करून खूप मोठी चूक केली आहे असं मला वाटत होतं आणि मी तिथून खाली मान घालून निघालो. काही दिवसांनी काका काकू पुन्हा भडकले. काकांनी काकूला खूप मारले. हे सर्व घडल्यानंतर तो बाहेरही निघून गेला. मी काकूकडे गेलो तेव्हा तिने मला पाहिले ना अचानक मिठीच मारली आणि मला रडायला लागली. तिचं असं माझ्यासोबत वागणं अचानक बघून मला धक्काच बसला. मग मी तिला धीर दिला आणि खूप समजावले. माझ्या समजुतीनुसार नंतर ती शांत झाली आणि माझ्याशी बोलू लागली. मी याच संधीचा फायदा घेतला आणि तिला पुन्हा विचारले की मला तू खूप आवडतेस, पण तू ती आहेस जी माझ्याकडे पाहतसुद्धा नाहीस. त्यावर ती आता गप्पच राहिली. मग मी म्हणालो, मला पण तू खूप आवडतोस रे, पण मला माझ्या काकाची तुझ्या काकाची भीती वाटते की जर त्यांना हे कळाले तर मलाही घरातून ते हाकलून देतील आणि तुलासुद्धा तो खूप मारेल. तुला तर माहीतच आहे तो खूप आगाऊसुद्धा आहे. अशावेळी मला माझ्या घरी जाता येणार नाही. तिथे सगळ्यांना काय तोंड दाखवणार? मी तिला म्हणालो, असं काही होणार नाही. मी तुझी खूप काळजी घेईल. तुझ्यावर नेहमीच प्रेम करेल. तुमचा विश्वासघात कधीच करणार नाही. ती गप्पच झाली, पण तिच्या शांत बसण्यामध्ये मला तिचा होकार जाणवत होता. मला लगेच तिला जास्त फोर्स करायचं नव्हतं, म्हणून मी तेव्हा थोडं शांत झाले आणि तिला वेळ दिला. मला माहीत होते की थोडा वेळ घेईल आणि विचार करून माझ्यासोबत प्रेमात अडकेल. त्यानंतर मी माझ्या घरी आलो. आता हळूहळू आम्ही फोनवर बोलू लागलो. एक दिवस मी तिला म्हणालो, मला तुला एकट्यात भेटायचं आहे, घरी कोणी नसताना मला सांग. ती म्हणाली, ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी काका नोकरीला गेले तेव्हा त्यांना मॅसेज झाला की तुझे काका नोकरीला गेले आहेत, मी तुझ्यासाठी चहा बनवत आहे, ये लवकर. मी लगेच निघालो. मी मस्त आंघोळ वगैरे करून तयार झालो, परफ्यूम लावला आणि हसत हसत तिच्या घरी गेलो. बेल वाजवतात त्या दरवाजा उघडला आणि मीही तिला पाहत बसलो, कारण त्यावेळी ती खूपच नटून थटून आली होती आणि ती इतर वेळेपेक्षा खूपच सुंदर आणि मादकही वाटत होती. वाटत होतं दरवाजात ज्याने तिला आडवं करावं आणि दरवाजा लावावा. मी असा विचार करत असतानाच ती मला म्हणाली, आता काय मला दरवाजातच पाहणार आहेस का? आतमध्ये ये लवकर, नाहीतर कोणी पाहेल तुला. मी आतमध्ये गेलो आणि मागे गेलो, पण आम्ही दोघांनी एकत्र बसून मस्त चहा पिला आणि बोलायला लागलो. बोलता बोलता मी तिचा हातात हात धरला. ती काहीच बोलली नाही. मी क्षण काही क्षणांनी ती उठली आणि टी व्ही चालू केला. टी व्हीवर एक प्रकारचा सीन चालू होता तसल्या त्याला पाहून मी तिच्याकडे पाहू लागलो. काकूला थोडी लाजही वाटत होती. मी तिच्याकडे जवळ गेलो. तिला जवळ घेऊन तिचे डोळ्यावर उडणारे केस मागे केले. तेव्हा ती खूपच छान लाजत होती. मी अलगद माझे ओठ तिच्या ओठावर ठेवले आणि तिच्यावर प्रेम करू लागलो. ती पण हळूहळू माझ्यावरती आता प्रेम करू लागली आणि माझा विरोध करण्याऐवजी ती मला आता साथच देत होती. आम्ही दोघेही खूप तापलो होतो. लगेच मी तिला उचलून रूममध्ये नेलो आणि टपाटप कार्यक्रम सुरू केला. आमच्यात जे काही झालं त्या तिची संमती होती. ती पण जळत होती नवऱ्याशिवाय. नवरा असून तिचा काही कामाचा नव्हता आणि मी तिच्या अंगावरून हात फिरवत तिला खुश करत होतो. ती मला म्हणाली, आज मी तुझ्यामुळंच खुश आहे. तिला खुश करून मग मी तेथून निघून गेलो. काका बाहेर जॉबला गेले की काकू मला बोलवायची. मग आम्ही दोघेही प्रेमात राहून नाहून जायचो. असेच काही दिवस निघून गेले आणि एका रात्री मला माझ्या बाबांनी जवळ बोलवलं आणि म्हणाले की मी तुला माझ्या काकूसोबत झोपताना पाहिलंय. त्यांचे काही फोटो पण दाखवले. बाबांनी त्या दिवशी मला खूप मारलं आणि म्हणाले की आजपासून त्या बाईच्या तू घरी दिसलास तर याद राख. दुसऱ्या दिवशी बाबा काकांच्या घरी गेले. बाबांनी काकाला आमच्याबद्दल काही सांगितलं नाही, पण त्याला त्याच्या बायकोवर नजर ठेवायला सांगितलं आणि काकीला सुद्धा समजून सांगितलं. तेव्हा काकीने सर्व बाबाला सांगितलं. तेव्हा बाबा काकावरच खूप रागवले. ते म्हणाले, तू जर तुझ्या बायकोसोबत भांडला नसतास, तिला वेळ दिलं, तिला प्रेम दिलं असतं तर तिने बाहेर असे काम केले नसते. काका रडू लागला. काकूची माफी मागितली. बाबांनी मला हॉस्टेलला टाकले. आता काकू का काका काकू खूपच खुश राहतात. आता मला त्यांच्या घरी जायला परवानगी नाही, पण काकीने दिलेलं प्रेम मला अजूनही खूप आठवतं. तर मित्रांनो, ही होती कथा. असंच तुमच्यासोबत घडलं आहे का तुमच्या काकू किंवा शेजाऱ्यासोबत? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.